कोण मारलाय? कोण मारलाय?
सोलापुरात आज बुधवारी सकाळी एक हृदयद्रावक आणि दुर्दैवी घटना घडली. सोलापूर कुर्डुवाडी रेल्वे मार्गावर एका एकोणीस वर्षीय विवाहित तरुणीचा रेल्वेतून पडून मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. मृत विवाहित तरुणीचे नाव अश्विनी लक्ष्मण साळुंखे, वय एकोणीस, राहणार आळंद, जिल्हा गुलबर्गा, कर्नाटक असे असून ती आपल्या कुटुंबासह गाडी नंबर अकरा तीनशे दोन बंगळूर मुंबई उद्यान एक्सप्रेसने प्रवास करत होती. ही भीषण दुर्घटना बाळे आणि पाकणी स्थानकादरम्यान घडली. अश्विनी रेल्वेच्या दरवाजाजवळ उभी असताना अचानक तोल गेल्याने ती खाली पडली आणि जागीच तिचा मृत्यू झाला. विशेष म्हणजे हा दुर्दैवी प्रसंग तिच्या कुटुंबियांच्या डोळ्यांसमोरच घडला. स्थानिक नागरिकांनी व रेल्वे अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन पुढील कार्यवाही सुरू केली. तरुणीचा मृतदेह सोलापूर सिव्हिल रुग्णालयात आणण्यात आला आहे. या घटनेची नोंद पोलिसात करण्यात आली आहे.